मसाजचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर समाज कल्याण उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्याकडून समाज कल्याण हॉस्टेलमध्ये कंत्राटी कामासाठी असलेल्या आणखी 4 महिलांची पिळवणूक झाली असल्याचं प्रकरण समोर येत असून या सर्व महिलांना हॉस्टेलऐवजी सोनकवडे यांची मसाज आणि त्यांच्या घरातील सर्व कामं करावं लागत असल्याची तक्रार त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. समाज कल्याण महिला उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्याकडून कर्मचारी महिलेची पिळवणूक होत असल्याचा व्हिडिओ समोर आल्याने एकच खळबळ उडाली. या महिला अधिकाऱ्याने हीन वागणूक देत चक्क कार्यालयातील कंत्राटी महिला कर्मचाऱ्यांकडून मसाज करून घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील समाज कल्याण उपायुक्त पदावरती असलेल्या महिला अधिकाऱ्याच्या आणखीन एक प्रताप समोर आलाय. समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहात कंत्राटी पद्धतीने कामगार असलेल्या महिलांना घरी बोलावून स्वतःची मसाज करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार व्हिडिओच्या माध्यमातून उघडकीत आला. त्यानंतर आणखीन 4 पीडित महिलांनी समोर येऊन छत्रपती संभाजीनगर समाज कल्याण विभागामध्ये उपायुक्त पदावर जयश्री सोनकवडे यांच्या विरोधात प्रशासनाकडे तक्रार केली आहे. त्या चौघाही महिलांनी सदर प्रकरणी माध्यमांशी बोलताना त्यांच्यासोबत घडलेला प्रकार विशद केलाय. तर उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्याकडून जीवितास धोका असल्याचं देखील या महिलांनी यावेळी नमूद केलंय.
मी पण 2023लाच लागले, 8 जानेवारीला पण हे हॉस्टेलला म्हणून युनिट 4ला लागले. तर त्याच्यानंतर मला 1-2 महिना फक्त हॉस्टेलला काम करू दिलं त्यांनी. त्याच्यानंतर की त्या मॅडमने सांगितलं की कडासरे मॅडमने सांगितलं की सोनकवडे मॅडमच्या घरी जा, तिथं काम करायचं आहे तुला. मग मी पण त्यांना म्हटलं की मॅडम तुम्ही तर मला इथं लावलेलं आहे हॉस्टेलला आणि तिथं का पाठवताय? तर म्हणे नाही, तिथं जावं लागेल कारण मॅडमच्या घरी कामाला कोण नाही, तिथं तुम्हाला काम करावं लागेल. तर मी तिथं बरेच दिवस काम केलं, कितीतरी महिने काम केलं सर मी तिथं.
कुठे आहे ते घर, कुठे आहे?
त्यांचं तारांगणला आहे, आर्चांगण आहे ना, पळेगावजवळ, तिथं त्यांचं घर होतं. आता इथं आलेले आहेत त्या. पण मी तिथं होते ना त्या, तेव्हापासून बरेच दिवस काम केलं आणि इतकं काम करून घ्यायच्या की ते खालची फरशी जर आहे ना तर त्याला निरमाच्या पाण्याने घासायचं घासणीने, आणि परत ते चांगल्या पाण्याने पुसायचं, परत गरम पाणी घ्यायचं, गरम पाण्याने धुवून काढायचं, पूर्ण फर्निचर पुसायचं, त्यांची मालिश करून घ्यायची, पूर्ण स्वयंपाक वगैरे ते पण. आणि 15-16 वेळा तर किचन वट्ट धुवायला लावायचं. अक्षरशः माझ्या हाताला आहे ना असे फोळं आले होते सर, माहिती आहे का, ते निरम्याने सारखं सारखं धुवून धुवून घासून घासून एवढा त्रास दिला. आणि परत एवढं काम करून बी तुम्ही बावळट आहे, तुम्हाला अकलं नाही आहे, आणि तुम्ही कसे घर सांभाळतात, कसे सासू सासऱ्यांना सांभाळतात, तुमच्या लेकरांवर काय संस्कार होणार आहे, तुम्हाला पद्धतच नाही. एवढं काम केल्यावर पण अशा बोलायच्या. आणि थोडंसं काहीतरी झालं की मग धमकी द्यायच्या की तुम्ही हे करत नाही ना मग तुम्हाला काढून टाकायचं. अगं तुमचं म्हणे तुमच्या पगारावर सह्या करू करू माझा हात दुखतो म्हणे. अक्षरशः सर माझा हात हे बघा, काम करून करून माझा हात सुजलाय, एवढं काम करून घेतलेलं होतं त्यांनी. आम्ही एक कंटाळून काय सांगणार सर, हे व्हिडिओ बघितला ना म्हणून आम्ही समोर आलो.
आमच्या सर सोडून गेले तर सर, नंतर आम्ही येणार नव्हतो सर. आम्ही जसं आमची जिंदगी जशी गुजारत होतो आम्ही तसं गुजारत होतो सर. आम्ही पुढे येणारच नव्हतो, पण व्हिडिओ आल्यामुळं आम्हाला पुढे यावं लागलं.
तुमची घरची परिस्थिती काय?
आणि ते घरची परिस्थिती चांगली नाही सर. मी सध्या किराणा राहते. यांना आता आता घेतले ते सासू वारलेले आहे सर.
माझ्या घरचे तर वारलेले आहेत सर.
त्यांच्यावर
माझे एक मुलगा एक मुलगी आहे, सासू आहे, सासरे पण वारलेले आहेत माझे. एक दीर आहे तो पण बेवडा आहे. कारण घर माझ्यावरच चालतंय, त्याच्यामुळं आम्ही परिस्थितीमुळं त्यांच्या काम करत होतो सर.
परिस्थितीमुळे आम्ही काम केलं सर तिथं, पण आमच्या परिस्थितीचा गैरफायदा घेतला सर आमचा.
तुमच्याकडून काय काम करून घेतलं?
माझ्याकडून सगळे वरचे कामं करून घ्यायचे सर त्या, म्हणजे भिंती घासणे, संडास संडास वगैरे साफ करणे त्यांचं, आणि त्याच्यावर ते नळं वगैरे जे असते ते सर्व घासायचे, घरातले फरशी घासायची, भिंती, सिलिंग सगळं सगळे कामं करून घ्यायचे वरचे.
मी स्वयंपाक करायला होते सर आणि व्यवस्थित
आणि त्याच्यानंतर सुद्धा वेळ भेटला तर मग अर्ध अर्ध म्हणजे 2.5 घंटे ते नुसतं मालिश करून घ्यायचे माझ्याकडून. आणि जे व्हिडिओमध्ये आहे ते मीच आहे सर, जे मालिश करते सध्या त्याच्यामध्ये मीच आहे सर.
पण ते कोणी पण
आणि ते कोणी व्हायरल केलं ते आम्हाला काही माहीत नाही सर. त्याच्याबद्दल आम्हाला काहीच नाही माहिती, माहितीच नाही आम्हाला त्याच्याबद्दल काहीच.
बरं, ह्या सगळ्या प्रकारात बातम्या आल्यानंतर तुम्हाला मॅडमकडून काही फोन वगैरे आले, काही धमकी?
हो, आले ते सर, पण आम्ही उचलले नाही सर त्यांचे फोन.
फोन येत आहे सर.
एक पण उचलला नाही, कारण आम्ही पोलीस आधीच घाबरलेलो आहे. कारण आमची एवढी परिस्थिती नाही की आम्ही प्रत्येक परिस्थितीसमोर तोंड द्यावं, एवढं आमची परिस्थिती नाही आहे सर.
आम्ही मुलींच्या शासकीय हॉस्टेलला हाऊसकीपिंगचं काम करत होतो युनिट 4ला. आम्हाला असं सांगण्यात यायचं की आमच्या वार्डन होत्या कळसरे मॅडम, त्या आम्हाला सांगायच्या की सोनकवडे मॅडमच्या घरी घरकामाला जा म्हणून. आम्ही त्यांच्या सांगण्यावरूनच घरकामाला जायचो. घरकाम म्हणजे आमच्याकडून स्वयंपाक, भांडे, फरशी सगळं घासून पुसून घ्यायच्या. झाडाचे पानं, भिंती, वरची स्लिंग आणि फॅन हे सगळं पुसून घेऊनही आम्हाला एवढ्या शिव्या द्यायच्या. त्यांची मसाज करायची आहे, त्यांच्या आईचीही करायची आई आल्यावर, आणि चपलासुद्धा घासून घ्यायच्या आमच्याकडून. आम्ही शासकीय हॉस्टेलला हाऊसकीपिंगचं काम करत असताना आम्ही असं म्हणलं की आमचं हॉस्टेलला काम आहे मॅडम, आमचं तुमच्या घरी कामाला बोलवायची हे नाही ना, तर त्या म्हणायच्या नाही केलं तर तुम्हाला काढून टाकन, अशी धमकी द्यायच्या आम्हाला.
कोणत्या महिन्यामध्ये होते?
मी 2023ला लागले होते फेब्रुवारीला, आणि 2023च्या एप्रिलपासून मला घरी बोलवायच्या. तर 2000 एप्रिलला 23पासून तर आता 2025च्या 1 एप्रिलपर्यंत त्यांच्या घरीच काम केलेलं आहे मी.
तुमच्यासोबत किती मुलं महिलांनी काम केलेले त्यांच्या घरी?
माझ्यासोबत आम्ही ह्या चौघीजणी, आधी ह्या आम्ही तिघी होतो, नंतर ह्या आल्या होत्या. ह्या ताई
म्हणजे मसाज करून घ्यायच्या, हातपाय चेपून घ्यायच्या, काय काय करायला लावायचे तुम्हाला?
त्यांची मसाज करून घ्यायच्या, त्यांच्या केसाची बी मसाज करून घ्यायच्या आणि त्यांच्या आईची पण मसाज करून घ्यायच्या. त्या पूर्ण घरातले कामं करून घेऊनही त्यावरून आम्हाला बोलायच्या की तुम्ही असेच कामं केले, तसेच कामं केले, बावळट बायका, तुम्हाला वळणच नाही, पद्धतच नाही, झोपडपट्टीचे, असं म्हणायचे त्या आम्हाला.
तुम्हाला काढून टाकते. त्या आम्ही धमकीमुळं घाबरायचं सर, म्हणून आम्ही गरीब असल्यामुळं आम्ही जावं लागायचं ना आम्हाला त्यांच्या घरी. आम्हाला व्यवसाय नव्हता किंवा गरीब होतो म्हणूनच आम्हाला कामाची गरज होती, म्हणून आम्ही त्यांच्या धाकामारी काम करायचो.
आमच्या कोण हातपाय चोळून घ्यायच्या त्या, मालिश करून घ्यायच्या. काही भांडे फुटले तर ते माझ्या बोलायचे आम्हाला, पैसे काटून घेईन, कलर गेले कपड्याचे पैसे काटून घेईन, असे बोलायचे त्या. पुरं घराची साफसफाई करून घ्यायच्या, फरशी घासून घ्यायच्या, भिंती पुसून घासून घ्यायच्या, एवढं करायच्या त्या. माझी ड्युटी का मेपासून लावलेली ड्युटी माझ्या. मेपासून 7 महिने तिथंच होते मी कामाला, सोनकवडे मॅडम तिथं 7 महिने काम तिथंच केलं आहे. पुरे काम करून घ्यायचे ते आमच्याकडून, बोलायचे बिले त्या.
वर्ष मागच्या
मागच्या वर्षी लागले मी एप्रिलला, 24 एप्रिलला लागले कामाला.
बरं.
तर पुरे काम करून घ्यायच्या, सगळं झाडून पुसून, झाडांचे पानं पुसून, कुंड्या पुसून, सगळं बाथरूम घासून घुसून सगळं करून घ्यायच्या त्या.
तुमची ड्युटी कुठे होती?
माझी युनिट 4ला होती
हॉस्टेलला.
हॉस्टेलला.
जसं काढलं होतं कामावरून तसं आम्हाला परत आमच्या कामावर आम्हाला रुजू करावं हीच विनंती आहे सर सगळ्यांना.
कामावरून काढलं केव्हा होतं आणि काय कारण होतं?
हे आम्ही त्याच्या घरी जायचं नाही म्हणलं होतं सर कामाला, तर त्याने आम्हाला काढून टाकलं होतं कामावरून. बस एवढंच कारण आहे सर.
तर आता काय मागणी आहे तुमची?
आमचं म्हणणं असंच आहे की आम्हाला आमच्या कामावर परत आमच्या कामावर आम्हाला रुजू करावं.
तुम्ही?
आमचं तेच म्हणणं आहे सर, आम्ही कामाला जाण्यासाठी नकार दिला म्हणून आम्हाला आता काढलेलं आहे.
आम्हाला काढून दिलं, काढून टाकलं.
आम्ही 1.5 वर्ष झालो घरीच आहे. आम्हाला काम द्यावं म्हणून, आमचं जे काम होतं आम्हाला ते कामावर परत घ्यावं त्यांनी.
म्हणजे कुठं?
मुलीच्या हॉस्टेलला.
हॉस्टेलला.
त्याचे फोन वगैरे काही आलेलं आहे?
नाही सर, ते फोन आले पण आम्ही उचलले नाही.
आम्ही उचलले नाही, उचलले नाही सर आम्ही.
ब्लॅकलिस्टमध्ये नंबर टाकलेला आहे, पण ते त्याच्यासाठीच फोन करत असतील ना सर ते.
हां, आम्ही काही उचलले नाही सर फोन कोणाचे झाले.
आम्हाला त्यांची भीती आहे की ते काहीतरी करतील, ते मोठे माणसं आहेत, ते काही करू शकतात. आम्ही काही गरीब लोक आहेत
आणि आम्हाला काय झालं तर त्याच जबाबदार
आणि आम्ही
आम्हाला काही
राहतील.
नाही गेलो म्हणून.
एक एक सांगा, एक एक सांगा, तुम्ही सांगा.
झालं तर सर
आम्हाला काय झालं तर त्याच जबाबदार राहतील मॅडम.
म्हणजे काय, थोडं सविस्तर सांगा.
कारण की आम्हाला भीती वाटते रस्त्यानं जाताना येताना. आणि आम्हाला त्या मोठ्या मॅडम आहे ना, तर आज त्यांनी फोन केला होता मला मागं आता शुक्रवारी घरी कामाला ये म्हणून.
आम्ही आता हे सांगतो,
त्यांनी जर असं बोलून काही केलं तर मला भीती वाटते, म्हणजे कुठं मारायचं बिरायचं.
म्हणजे तुमच्या जीवितास धोका आहे असं म्हणायचं आहे का?
हां, असं म्हणायचं आहे मला.
जीवाला धोका असू शकतो सर.
काय?
माझ्या जीवाला धोका आहे असं म्हणायचं आहे मला.
मला दोनदा फोन केले सर त्यांनी, पण मी काय उचलले नाही फोन त्यांच्या आले.
कोणाचे
सर मॅडमनी केले होते आणि सोनकवडे मॅडमनी केले होते, पण मी काय उचलले नाही फोन त्यांच्या आले.
आम्हाला पण फोन आला होता सर, पण आम्ही पण उचलला नाही आहे.
फोन आला सर आम्हाला, आम्ही उचलले नाही सर आम्ही कोणाचे फोन.
आणि ते खोटं सांगतायत की जे आम्ही काम करत होतो की त्याचे पैसे देत होते सर, त्यांनी आम्हाला 1 रुपया पण दिलेला नाही आहे. आम्हाला एकच वेळा पैसे नव्हते यायला त्यांच्या घरून काम करून, तर त्यांना पैसे मागितले होते आम्ही भाड्यासाठी, तर त्यांनी त्याच्यावरून आम्हाला त्या पण शिव्या दिल्या होत्या की काय बायका आहे तुम्ही, काय काम करता तुम्ही, नालायक बायका आहे, असं आहे तसं आहे, तुम्ही काम कशासाठी करता, तुमच्याजवळ का तेवढे पैसे नाही का जायला तुम्ही.
तरी पण दिले नाही.
तुमची पगार कोणामार्फत होत होती?
आमची कंपनी मार्फत होत होती.
कंपनी मार्फत होती
कोणत्या?
BVG कंपनीकडून होत होती सर, पर ते देत नव्हते ना, स्वतःच्या ह्याच्यातून आम्हाला एक रुपया पण दिला नाही आणि ते सांगतात की आम्ही पैसे देत होतो म्हणून हे काम करत होते.
BVG company दिली होती. ते फिक्स नव्हतं. आम्ही ना कधी 6ला नाही यायचो, 7ला यायचो, फिक्स नव्हतं, निघून देत नव्हते आम्हाला लवकर काम केल्याशिवाय.
कंपनीने तुम्हाला ड्युटीचे किती वेळ सांगितली होती?
आम्हाला 8 घंटे ड्युटी होते सर, 8 ते 4 वाजेपर्यंत ड्युटी होती आमची.
आमची 8 ते 4 ड्युटी, 8 घंटे ड्युटी होती आमचीवाली.
आणि प्रत्यक्ष तुम्हाला सोडायचे किती वाजता घरून ते?
आम्हाला 6ला सोडायची, कधी 7ला सोडायची, फिक्स टाईम नव्हता आमचा. कधी सोडायच्या त्या, काम केल्याशिवाय येऊन देत नव्हत्या आम्हाला त्या.
आम्ही बाहेर निघालेलो असलेलो आम्हाला घरात घेऊन जायचे त्या, चहा ठेवून द्या, चहा करून द्या, हे काम करून द्या, हे राहिलेलं आहे, ते राहिलेलं आहे.
आम्हाला वापस घेऊन यायच्या बाहेर नाही,
गेटच्या बाहेर गेलेलं घरात घेऊन यायचे परत.
घरात घेऊन यायच्या आम्हाला. गेटच्या बाहेर निघलं की तरी आम्हाला घरात घेऊन यायच्या.
तुम्हाला काय त्या शिवीगाळ वगैरे करायच्या का?
हो, नालायक बायका म्हणायच्या, काय फालतू बायका म्हणायच्या, काही म्हणायच्या, ज्या त्यांच्या तोंडात येईल त्या म्हणायच्या. आणि नाही, जातीवाचक तर नाही बोलले सर, पण
जातीवाचक कधी काही बोलले?
जे खरं ते सांगतोय सर, आम्हाला
ते सांग
हं, हं.
त्याच्याबद्दल नाही बोलल्या. फक्त आम्हाला एवढं बोलले की तुम्ही गलीची बायका आहे, तुम्हाला काम येत नाही, तुमच्या घरचे तुम्हाला कसे सांभाळतात वगैरे, बस एवढं बोलायचं.
फालतू बाया आहे तुम्ही, फालतू बाया आहे, फालतू बायांना कसं कामाला ठेवलं सर लोकांनी,
कसं
काढून
असं बोलायचं,
ठेवलं तुम्हाला, काढून
टाकलं पाहिजे
काढून टाकलं पाहिजे तुम्हाला, असं बोलायचं त्या.
टाकायला पाहिजे तुम्हाला, तुम्ही काय कामाच्या नाही आहे.
तुम्हाला वळण नाही,
वळलं नाही तुम्हाला, तुम्हाला शिकवेल नाही घरच्या लोकांनी का काय कसं
तुम्हाला नवरे कसे सांभाळते, तुम्हाला मारत नाही का, असं म्हणायचे ते आम्हाला.
मारत नाही का तुम्हाला, तुमची सासू कशी समजते तुम्हाला.
तर समाज कल्याण विभागाच्या उपायुक्त जयश्री सोनकवडे यांची प्रशासनाकडून चौकशी होऊन त्यांच्यावरती प्रशासनाकडून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते विजय वाहुळ यांच्या वतीने करण्यात आली आहे.
भ्रष्टाचाराच्या आणि अनियमिततेचे आरोप असलेल्या समाज कल्याण येथील जात पडताळणी विभागाच्या उपायुक्त जयश्री सोनकवडे यांनी आउटसोर्सिंग वरती असलेल्या कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या जे काही माता भगिनी आहेत, ज्या महिला आहेत, त्यांना स्वतःच्या घरी बोलावून नको ते कार्य त्यांच्याकडनं करून घेतलेले आहेत. हा प्रकार उघडकीस आल्याच्या नंतर ते संबंधित ज्या माता भगिनी आहेत त्यांनी आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना म्हणजे आम्हाला त्यांनी संपर्क केला. त्यांची व्यथा आम्ही या ठिकाणी ऐकून घेतलेली आहे. जरी त्या आउटसोर्सिंगच्या माध्यमातून कामाला या ठिकाणी असतील, परंतु एखाद्या अधिकाऱ्याने स्वतःच्या घरी बोलावून या महिलांना नको ते काम करायला लावणे हे एक प्रकारची ही वेठबिगारी आहे. त्यांच्या इच्छेविरुद्ध हे सगळे कार्य करण्यात आलेलं आहे. त्यांच्या सोबत आंबेडकरी चळवळ या ठिकाणी उभी आहे. एका ठिकाणी काल जो प्रकार झाला तर त्याच्या ह्या महिलांवरती दबाव देखील आणण्याचा प्रकार जयश्री सोनकवडे मॅडम यांनी केलेला आहे. एकंदरीत विभागीय चौकशी सुरू झाली. रुजू अहवाल येत असताना जाणीवपूर्वक जयश्री सोनकवडे या ज्या आहेत ह्या जातीय स्टेटमेंट करीत आहेत. एक विशिष्ट प्रकारचा समुदाय जो आहे तो आम्हाला टार्गेट करतोय, अशा प्रकारचे त्यांचे येणारे वक्तव्य जे आहेत हे अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये कुठेतरी तेढ निर्माण करणारे आहेत. कारण SC जे आहेत अनुसूचित जाती हे एकमेकांसोबत अतिशय गुन्ह्यागोविंदानं राहतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानिक हक्क आम्हाला अधिकार दिलेले आहेत त्याचा बेनिफिट घेऊन हे सगळे बेनिफिशरी आहेत. परंतु जाणीव बुजून जर या प्रकारचे जयश्री सोनकवडे या पद्धतीने जर आरोप करीत आहेत तर हे निषेधार्ह आहेत आणि ज्या पद्धतीने अमानवीय छळ या माता भगिनींचा जयश्री सोनकवडेकडनं झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आंबेडकरी चळवळीच्या वतीने ज्या महिला विंग आहेत आमच्या त्यासुद्धा विद्यार्थी विंग असेल, युथ विंग असेल, वरिष्ठ नेत्यांना त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या विरोधात आवाज उठवण्यात येईल. धन्यवाद. जय भीम.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.